नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इन्स्टिट्यूटच्या तीन विद्यार्थ्यांची न्यूमेट्री टेक्नॉलॉजीमध्ये निवड. यड्राव येथील शरद Institute of Technology College of इंजिनिअरिंगच्या तीन विद्यार्थ्यांची न्यूमेट्री टेक्नॉलॉजीज पुणे या नामांकित कंपनीत निवड झाली आहे. महाविद्यालयातील कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग विभागातील श्रावणी खडगे, तौफिक बडकर, सप्रिया सामंत या विद्यार्थ्यांना संधी मिळाली आहे. न्यूमेट्री टेक्नॉलॉजीज ही भारतातील एक आघाडीची वेब आणि मोबाईल ॲप डेव्हलपमेंट कंपनी आहे, जी U S A, U K आणि Canada, Australia, Japan, Africa, Europe, U A E, Bharat इत्यादींना प्रत्येक औद्योगिक क्षेत्रात I T solutions प्रदान करते. कंपनीचे मुख्यालय पुणे येथे असून कंपनी डेटा चलित वापरकर्ता अनुकूलन सॉफ्टवेअर उत्पादनं, A I, data science, cloud computing solutions तसेच एंड टू एंड उत्पादन विकास आणि I T सल्ला सेवा देते. महाविद्यालयात विद्यार्थ्यांना प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग अंतर्गत सुरू असलेल्या ॲक्टिव्हिटी स्लॉटमध्ये मुलांच्याकडून group dis group discussion, interview टेक्निक्सचा सराव करून घेण्यात आला आहे. तसेच जर्मन, पायथॉन, सी अशा विविध भाषांचं प्रशिक्षण दिलं जातं. याचा फायदा विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी झाला आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी अभिनंदन केलं. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक नेहा प्रसून यांच्यासह सर्व डीन, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.